हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहतात. चला, आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हा जो व्हिडिओ आहे तो लक्ष्मींच्या अगोदरचा व्हिडिओ आहे, म्हणजे आपली गौराई ज्या यायच्या होत्या तर त्याच्या अगोदरचा व्हिडिओ आहे हा. हा खरं तर तुम्हाला मी पहिल्यांदा पाठवायला पाहिजे होता, पण मी हे जर व्हिडिओ पाठवले असते तर गौराईच्या व्हिडिओला अजून खूप उशीर झाला असता. त्यामुळे मग हे व्हिडिओ मी मागं ठेवले. आणि मला इथं एक सांगायचं होतं की जेव्हा आपल्या घरात कोणीतरी एकाची डेथ होते तर तेव्हा असलं फराळीचं वगैरे काय करायचं नसतं, लक्ष्म्या उभा करायच्या नसतात असं म्हणत होते आम्हाला बरेच जण. पण कोण कोण काय म्हणते की लक्ष्मी उभा करायची, खाली बसवायची नाही. एकदा जर का खाली बसवली तर ती उभा करायला मुभा नसते. पण आमच्या गावात बरेच जणांनी म्हणजे मी आता फक्त एकाच ठिकाणी बघितलं, त्याने ते उभासुद्धा केल्या नाही, त्या लक्ष्म्या खालीच ठेवल्या होत्या. मग मग मी काय म्हणते, जी माणूस करतं ना तर त्याला लोक नावं ठेवतात आणि जी करत नाही त्याला पण नावं ठेवतात. आता त्यांनी खाली लक्ष्म्या बसवल्या का तर त्यांच्या घरात पण एक माणूस गेलं होतं, त्यामुळे तर त्यांना पण म्हणले की नाही, खाली बसवायची नसते, उभा करायची असती, तुम्ही खाली बसवून चूक केली, आता ही लक्ष्मी उभा करायची नसते, असं तसं बऱ्याच बायका त्यांना बोलल्या. आणि आम्ही लक्ष्म्या उभा केल्या, सगळा साज केला, फराळीचं पण केलं. पण नंतर आम्हाला म्हणले की फराळीचं करायचं नसतं आणि ठेवायचं पण नसतं लक्ष्म्यापाशी. मग मला एकच सांगायचे की आपण सगळं खातो, नवे कपडे घालतो, सगळे करतो, मग देवालाच कशामुळे उपाशी ठेवायचं? तर काय म्हणतात की पुरणपोळीचा नैवेद्य फक्त, बाकी काही नाही. मग पुरणपोळीचा जो नैवेद्य आहे तो कुठून आला विचार जर केला तर, कारण त्याच्यामध्ये सगळंच आलं, डाळ आली, साखर आली, पीठ, गव्हाचं पीठ आलं, तांदूळ आले, सगळंच आलं. आणि आपण जे फराळीचं देवासाठी बनवतो तर त्याच्यात पण तेच पदार्थ वापरलेले असतात ना, मग त्याच्यात आणि त्याच्यात बदल काय? पण असो, कोणाचं मत कसं, कोणाचं मत कसं असतं प्रत्येकाचं. त्यामुळे मग ते पटत नसतानासुद्धा आम्ही केलेलंसुद्धा घरात ठेवलं, लक्ष्म्यांपाशी काहीच ठेवलं नाही. कारण ते बोलले की तुम्हाला चांगलं नसतं, म्हणजे पितृदोष वगैरे लागतो. त्यामुळे मग मी म्हणलं की जाऊ दे आता, थोडंफार जगाचं पण ऐकावं लागतं, सगळंच आपल्या मनाचं पण करून नाही जमत. त्यामुळे ना आम्ही अगोदर बामणाला विचारलं होतं, तर ते बोलले की सगळं करा, काही हरकत नाही, काही नसतं असं. त्यामुळे आम्ही करायला घातलं. आणि मग हे 2-3 पीठं मळून ठेवले होते मी. ह्या चिरोटाचं एक पीठ मळून ठेवलं होतं, करंजाचं एक आणि काठीशेवचं एक, 3 पीठं मळून ठेवले होते. आणि नंतर मला सांगितलं की मग करायचं नसतं, ठेवायचं नसतं. त्यामुळे म्हणलं जाऊ दे आता, केलं तर खरं, तर ठेवायला नको. त्यामुळे मग केलेलं घरातच ठेवलं. तरी पण मी जास्त काही केलं नव्हतं, थोडंसंच केलं होतं, एक सुपाच्या अंदाजानंच असं केलं होतं. पण ते पण नाही ठेवलं लक्ष्म्यांना आम्ही.
पण आपण जेव्हा माणूस जिवंत असतो तेव्हा त्याच्यासाठी काय करतो आणि मेल्याच्या नंतर काय करतो हे जास्त महत्त्वाचं आहे. माणूस जेव्हा जिवंत असतो ना तर तेव्हा त्याचा मान सन्मान, त्याचा रिस्पेक्ट वगैरे दिलं तर त्याचं पण मन समाधान राहतं. आपण मेल्याच्यानंतर असं करू नका, तसं करू नका, तसं करू नका, असं करू नका, चार घरचे चार जण बोलतात, कोणी पाळतं तर कोणी नाही पाळत. पण असो ज्याचा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. आणि तर त्यामुळे मग मी म्हणलं की नको आता ठेवायला, त्यामुळे मग नाही ठेवलं. चिरोट्या एक बनवल्या, करंज्या एक बनवल्या आणि काठीशेव एक, 3 बनवले. आणि मग आणि ते पण माझी काठीशेव आज नेमकं बिघडली, कारण मला बोलले की ठेवायची नसती, ठेवायची नसती म्हणल्यानं ना मी अगोदर पिठं एकत्र करून ठेवले होते. आणि मग आता जाऊ द्या, ठेवायचं तर नाही, करू कसे तरी एडीवाकडी कशी का होईना असा विचार केला होता मी. पण नेमकं ती काठीशेव माझी कडक झाली, कारण जेव्हा आपलं मन नाराज असतं, आधीच म्हणतात ना, आपलं मन जर चांगलं असलं, खुशीमध्ये असलं, आपण देवाचं नाव घेतलं तर आपला स्वयंपाक पण चांगला होतो असं म्हणतात. तसंच माझ्यासोबत पण झालं. करायचं नाही करायचं नाही म्हणण्या म्हणण्यामध्ये मी काठीशेव करण्याची थोडी हायगई केली तर ती जास्तच हायगई झाली. मन थाऱ्यावर असलं ना तर सगळ्या गोष्टी होतात, तर आमचं मनच थाऱ्यावर नव्हतं, त्यामुळे माझी ह्या वर्षी काठीशेव बिघडली. खरं सांगते ताईंनो, नाहीतर ना सहसा काठीशेव कधी बिघडत नाही, पण एखाद्या वेळेस होते चुकी, माणूस म्हणल्यावर चुकी तर होणारच प्रत्येकाकडून. असं काही कोणी जास्त धुतलेल्या तांदळासारखं नसतं, त्यामुळे असं जाऊ द्या आता. तरी पण मी दाखवते तुम्हाला कशी कशी काठीशेव केली, काय केली. तर आता ह्या व्हिडिओमध्ये मी घेतले नाही घेतले मला बी माहीत नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल असं मला वाटलं, त्यामुळे मी घेतलं आहे का नाही मला बी माहीत नाही. कारण हा व्हिडिओ एकत्र करून ठेवला आहे, त्याला कंप्लीट 8 ते 10 दिवस झाला असेल एकत्र करून ठेवला आहे त्याला, पण मला एडिट करणं झालं नाही. कारण तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आमचं घर रिकामं असं नसतं, कंटिन्यू वर्दळ माणसाची असते. माणसाची वर्दळ म्हणा, फॅनचा आवाज म्हणा, टीव्हीचा आवाज म्हणा, कंटिन्यू कोण ना कोण घरात असतंच असतं, घर रिकामं कधी नसतं. त्यामुळे मला व्हिडिओ एडिट करता येत नाही, म्हणून मला तुमच्यापर्यंत व्हिडिओ पाठवता येत नाही. नाहीतर मला वाटतं की रोज टाईम टू टाईम व्हिडिओ पाठवावा, 12चा टाईम ठेवला तर कंटिन्यू 12लाच रोजच्या रोज व्हिडिओ पाठवावा, तरच आपलं जे चॅनल आहे ते ग्रोथ होतं चांगलं. पण माझ्याकडून बऱ्याच चुका होत्या चॅनलमध्ये, माझ्या स्वतःच्या चुका मला समजतात तरीसुद्धा मी काही करू शकत नाही, कारण मला व्हिडिओ एडिटच करणं होत नाही. त्यामुळे मग मला पाठवायला पण उशीर होतो. मग माझा व्हिडिओ कधी सकाळी येतो, कधी संध्याकाळी येतो, कधी दुपारी येतो, कधी पण व्हिडिओ येतो माझा. पण ती चूक माझीच आहे, त्यामुळे मी कोणाला बोलू पण नाही शकत. टायमाच्या टायमाला व्हिडिओ गेले तर व्हिडिओ चांगले चालतात, पण माझ्या खूप चुका होतात, त्यामुळे मी आता कोणाला दोष पण नाही ठेवत. पण जाऊ द्या, चला आता जे आहे ते आहे. तर इथं बघा माझ्या चिरोट्या किती छान झाल्यात, एकदम असं पाकळ्या पाकळ्या पूर्ण निघाल्यात आणि चिरोट्या खरंच छान लागतात खायला. म्हणजे ज्यांना जास्त गोड आवडत नाही तर त्यांच्यासाठी हे चिरोट्याचा जो ऑप्शन आहे तो छान आहे. आपली जी चहावर खायची खारी असते तर बरोबर त्याच्यासारखी लागते. हे जे आहे ना तर कोण कोण पाकात पण बुडवतं, पण मी पाकात काही बुडवत नाही. मी पिठी साखर म्हणजे जशी जशी लागेल आपल्याला तशी पिठी साखर आपण टाकून खाऊ शकतो. मला तर पाकातल्यापेक्षा नाही पिठी साखर टाकूनच हे छान लागतं, मला आवडतं खायला. त्यामुळे मी पाक कधीच करत नाही, असंच कोरडं ठेवत असते. असं कोरडं जर ठेवलं ना 15 दिवस महिना म्हणलं तरी चालतं, राहतं आरामशीर डब्यामध्ये आणि ते नरम पण होत नाही, जशाला तसं कडक राहतं. एकदम नाजूक जो पदार्थ असतो तो हा चिरोट्याचा पदार्थ आहे नाजूक, त्यामुळे मग थोडं जपावं लागतं, पण खूप दिवस राहतं घरामध्ये. त्यामुळे बघा इथं साखर मी पिठी साखर करून घेतली आणि तेच आता वरी टाकायला चालू आहे. गरम गरम टाकली ना तर लवकर साखर विरघळली जाते, थंड झाल्यावर जर टाकली ना तर ते पांढरं तसंच दिसतं. त्यामुळे मग गरम असतानाच त्याच्यावर साखर टाकून घ्यायची, म्हणजे साखर सगळी विरघळली जाते आणि वरी काहीच दिसत नाही. तर असो इथं माझ्या चिरोट्या फायनली तयार झाल्यात आणि चिरोट्या थोड्या बऱ्यापैकी झाल्या होत्या, पीठ थोडंच मळलेलं होतं, पण हा पदार्थ एकदम पातळ असतो, त्यामुळे थोडं जरी पीठ मळलेलं असलं तरी जास्त होतो. आणि कसं कसं केलं काय केलं मी तर म्हणजे तुम्हाला ह्यातलं रेसिपी काही सांगितली नाही, मी दुसरंच बोलत बसले होते. 5 चपात्या लाटायच्या, एकावर एक ठेवायच्या, मध्ये तांदळाचं पीठ आणि तूप किंवा मैदा पण चालतो, मैदा पीठ मैदा आणि तूप पण मध्ये टाकलं तरी चालतं. आणि मध्ये मी कलर टाकला आहे मेन म्हणलं तर, कारण कलर टाकला ना तर थोडं गुलाबाची पाकळी असल्यासारखं दिसतं, त्यामुळे मी त्यात कलर टाकला होता. आणि इथं ना लक्ष्मीपुढे ठेवण्यासाठी फळं आणले होते, कारण त्यांना पण सांगितलं होतं की ह्या वर्षी आपल्या लक्ष्म्यांपाशी फराळाचं काय ठेवायचं नसतं, म्हणून मग इथं फळं घेऊन आले होते सगळ्या प्रकारचे, सगळ्या प्रकारचे म्हणजे 2-3 प्रकारचे. तर ते सुद्धा आमच्यात कोणी खात नाही, आत्तापर्यंत ती फळं घरात लोळायला लागलेत, त्यामुळे मग मी त्याचं ज्यूस केलं, माझ्या माझ्या एकटीपुरतंच केलं होतं, कारण खूप जास्त जर ज्यूस केलं तर ज्यूस पण खराब होईल, खायला लेकरं नाहीत, कारण शिवानी समूह सगळे गावाला गेलेत, कोणीच नाही आहे. मग काकून एखादा खाल्ला आणि मग खाऊन खाऊन किती खाणार आहे मोठं माणूस, मोठं माणूस जरा कंटाळा करतो खायला, लहान लेकरं असले म्हणजे येता जाता येता जाता खाऊन पार होतं. तर त्यामुळे मग मी ज्यूस केला होता, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच त्याचा. आतापर्यंत फळं जास्त दिवस फळं पण ठेवले तरी खराब होतात. तर आता इथं फळं व्यवस्थित सगळे ठेवून घेतलेत मी, कॅरी बॅगमध्ये ठेवले ना तर ती फळं खराब होतात. आणि जामून पण आणले होते, जामून आणले होते, आपलं जे बेसन पिठाच्या पापड्या असतात तर ते पापड्या. आणि शिवानीचं सारखं तोंड येतं, माहीत नाही कशामुळं तोंड येतं तिचं, पण सारखं तोंड येतं. त्याच्यामुळं ना तिला गरमी अंगात जास्त आहे, त्यामुळे मग एखाद्या वेळेस तिचं तोंड येत असेल असं म्हणत होते लईजण. मग काय म्हणतात त्याला, खडी साखर आणि जिरे लवकर तोंडात पण येत नाही, <laughs> डोळ्याच्या समोर तो येतो, म्हणजे डोळ्याच्या समोर येतं की मला काय म्हणायचं आहे तर पण लवकर तोंडात येत नाही. जिरे आणि खडीसाखर हे दोन्ही उकळून पण रोज पिलं ना तरी अंगातली गरमी कमी होते बऱ्यापैकी. पण ती शिवानी तसला काहीच उपयोग करत नाही घरगुती. आणि तिला खारीक पण सांगितली होती, पिठामध्ये खारी ठेवायची, ती उकडून घ्यायची किंवा कशात तरी भाजायची आणि पुन्हा ती खायची. पण तिनं ती पण नाही करत, त्यामुळे ते सारखं तोंड येतं. मग त्याच्यासाठी आता यावेळेस त्याने रामबाण उपाय केला आहे. जे आपले खजूर असते तर ती खजूर डायरेक्ट आणून ठेवली घरामध्ये, का तरी खारी तर खात नाही, मग खजूर तरी खाईल त्यामुळे. आणि ती खजूर जी आहे ना तर ती रोज संध्याकाळी दुधात कालवायची आणि मग सकाळी ते दूध पण आणि खारीक पण खायची. पण शिवानी ती पण नाही खात. सगळं घरात असून सुद्धा तिला खायला नको वाटतं. त्यामुळे मग रोज नुसते ह्यांनी म्हणले की रोज सकाळी खारी तरी खात जा कमीत कमी, गरमी कमी झाली तर मग तोंड कमी होईल तिचं. तर इथे बघा आता संध्याकाळचा टाईम झाला, दिवसभर ते केलं होतं आणि संध्याकाळचा टाईम झाला होता इथं. आणि मी इथं आपलं काटीशेवचं पीठ मळून घेतलं आहे. ह्याच्यामध्ये ना निम्मं पीठ तांदळाचं आणि निम्मं जे पीठ आहे ते मैद्याचं, असं दोन्ही एकत्र वापरलं होतं. म्हणलं ह्यावेळेस थोडं थोडंच करायचं आहे, मग करू कसं तरी येडवाकडं, साधली तर साधली असू द्या. कारण जर वेळेस तुम्हाला तर माहितीच आहे की मी भाजणीचं पीठ दळून आणते आणि मग त्याची काठी शेव करते. आणि मैद्याची पण काठी शेव जमते, पण तांदळाचं पीठ होतं घरामध्ये. म्हणलं असं पण आपण तांदूळ वापरतो तर तांदळाचं पीठ आहे तर काही हरकत आहे. त्यामुळे मग मी ते दोन्ही निम्मं घेतलं, पण नेमकं कडक झाली. मी जर असं जर वेळेसारखं जर कढईमध्ये उकडून घेतली असती ना पीठ तर छान झाली असते. पण मी थोडी हायगाई केली आणि हायगाई केली की माझी हायगाई मलाच भोवली म्हणल्यासारखं काम झालं. पण काठीशेव खायला खूप छान झाली होती आणि कडकपणा पण चांगला होता. पण म्हाताऱ्या माणसांना खाता येत नाही जास्त पण कडक असलेलं. कडक असणं वेगळं आणि कडकमधून म्हणजे खुसखुशीत जे असतं ना तो कडकपणा वेगळा आणि हा कडकपणा वेगळा. तर माझ्यात ना तो कडकपणा आला होता, जे की कोणाला खाता येत नाही असा कडकपणा थोडासा आला होता माझ्याकडून. 2-3 पीठं मळून ठेवले होते, म्हणजे काठी शेव एक, करंजा आणि चिरोट्या, ह्या तीन बनवण्यासाठी मी ते दोन पीठं म्हणजे सोबतच मळून ठेवले होते. आणि हे जे पीठ आहे ते मिक्स करून ठेवलं होतं मी, पण नंतर मग वाटोळं झालं असतं त्यामुळे मग हे पण करून ठेवलं. तर सगळे म्हणले की आता केले तर खरं पण घरात म्हणजे लक्ष्मीला ठेवू नका, घरातच खावा. त्यामुळे मग आता एवढे तीन तरी ताटं आता केलेत घरातच खाण्यासाठी, तर लक्ष्मीला नाही ठेवायचं, त्यामुळे मग केलं की खायला चालू आहे. तर बघा पिठं मळून ठेवले होते माझे, तेच इथं मी सांगत होते, पण माझा आवाज खूप लहान आला होता. असं समोरासमोर पण बोलायचं म्हणलं ना तर मला वाटतं घरात एकटंच असावं, कोणी नसू नये घरामध्ये. पण कुणी असलं ना माझा थोडा थोडा आवाजच निघत नाही, खरं सांगते. त्यामुळे मग इथं खूप हळून बोलत होते, आवाज पण येत नव्हता. तर इथे बघा काठीशेव करून ठेवले आणि काठीशेव ना इतकी छान दिसतो ती ना, केल्या केल्या पण एवढी छान झाली ना काठीशेव, खूप छान झाली ती केल्या केल्यासुद्धा. पण नंतर मग काय झालं माहीत नाही, पण नंतर कडकच होऊन बसली ती. तर असो, तरी पण खायला चालूच आहे. तशी एवढी पण लई खराब झाली नाही, चव वगैरे छान आहे त्या काठीशेवाची, त्यामुळे मग चालू आहे खायला.
तर इथं आमची काटीशेव वगैरे करून झाली आणि नंतर मग इथं आपलं जे मनी प्लॅन्टचं जे झाड आहे तर ते आम्ही घरात लावलं होतं काचेच्या भरणीमध्ये. तर त्याच्यातलं 8 ते 8 दिवसाला, 5-6 दिवसाला, 8 दिवसाला, 10 दिवसाला असं पाणी बदलावं लागतं. तर तेच आता इथं पाणी बदलायला बाहेर आणले. पण ते पानं जे आहेत ना, ते रोज फोडणीचं वगैरे जाऊन थोडेसे चिकट झाले होते. तर तीच शिवानी इथं साफसफाई करत होती, एक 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 पान पाण्यानं धुवत होती. तर इथं माझं सगळं फराळाचं झालं होतं करून. म्हणजे काय, फक्त तीन ताटं होते आणि ते पण जास्त काय नव्हतं, थोडं थोडंच होतं. त्यामुळे एका दिवसात फायनली सगळं झालं होतं, म्हणजे फायनल केलं होतं एका दिवसामध्ये. तर गॅस पण खूप खराब होतं असं काही करायचं म्हणलं तर. त्यामुळे मग सगळं गॅसचं वगैरे सगळं घासायला काढलं. किती जरी राडा काढायचं म्हणलं तरी होतोच. तर असो, इथे बाहेर ना सुरेखाताईनं आम्हाला फुलाचे झाडं आणून दिले होते, कारण त्यांना माहिती आहे की ह्याला फुलाची किती आवड आहे म्हणून. त्यामुळे ते कुठे गेले ना फिरायला तर तिथून झाडं आणतातच. तर तेच आता इथं टोपल्यामध्ये लावायला चालू आहे, कारण कुंड्या अशा पाहिजे तशा मोठ्या भेटतच नाही आहेत, छोट्या छोट्याच कुंड्या येत आहेत. त्यामुळे मग ह्याच्यात माती होती ऑलरेडी, तर त्याच मातीमध्ये ती झाडं लावली आणि आता इथं तुळस पण लावायला चालू आहे कुंडीमध्ये. तर चला, व्हिडिओ एंड करते. बाय.